वाहतूक एवढी मोठी अम, जाम झाली आहे की सध्या आता टाइमपास साडेबारा वाजले आहेत आणि एकदम सहा वाजतापासून आम्ही त्याच ठिकाणी थांबलो आहे. पण या ठिकाणचे काही लोक जे आहेत याच्या गाड्या थांबल्या तर हे पैदल. अरे बाबाजी, जय श्रीराम. अरे कौन गाव के हो और कहाँ जा रहे हैं अभी?
जालौन से आए।
जालौन से पैदल जा रहे हैं अभी?
क्या करें?
<clears throat> अरे रुको ना यार, ट्रैफिक निकलेंगी ना. पचास किलोमीटर दूर है यहाँ से.
क्या करें, जाना तो है.
भगवान के पास जाना है.
जाना है.
याले म्हणतात खरी श्रद्धा. तर तुम्ही जर ये तुम्ही आप जो देख रहे होंगे कि ये दूर दूर से लोग आए. माता जी, कहाँ जा रहे हैं पैदल?
पैदल मेला.
कुंभ मेला जा रहे. पहा, या बायाचे वय किती आहेत आणि इतकं असूनही याच्या अंगातली एनर्जी पहा किती जबरदस्त आहे. हे आता सात आठ दहा किलोमीटर पैदल आले, आता इथून पन्नास किलोमीटर पैदल जाणार आहे. पहा, ह्या बाबाजीची कंडिशन पहा किती जबरदस्त आहे, एकदम धष्टपुष्ट. पण बरं झालं त्याला माझी भाषा समजत नाही, दांडू होत त्याच्या हातात माझ्यासाठी. हे मोठे हे मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत पैदल. भैया, जय श्रीराम.
जय श्री राम.
अभी पैदल कहाँ जा रहे हैं, कहाँ से? झांसी से है. भैया, जय श्री राम.
जय श्री राम, जय श्री राम.
कहाँ जा रहे हैं भैया?
प्रयागराज.
पैदल पचास किलोमीटर दूर है ना?
पचास किलोमीटर.
साठ हो तब भी चलेगा.
साठ हो तब भी चलेंगे?
चलेगा.
इतनी क्या आस्था है?
सत्तर हो तब भी चलेगा.
अरे बाप रे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. एक सौ चौवालीस साल के बाद.
डुबकी लगा के जाएंगे महाकुंभ की. जय श्री राम.
जय श्रीराम. हे लो हे लोकांची श्रद्धा आहे आणि या श्रद्धेपायी हे सर्वजण पायदळ जात आहेत. यायचं वय पा काकाजीचं. जय श्रीराम काकाजी. कहाँ जा रहे? प्रयागराज.
प्रयागराज.
और पचास किलोमीटर पैदल जाना पड़ता ना?
जी सर.
फिर भी जाएंगे?
जी सर.
अरे बाप रे, ये बहुत तो बहुत एनर्जी है. ये जवान लोगों का, मैं यंग लोगों का समझ सकता हूँ. बहुत बढ़िया. या ठिकाणी काही माता भगिनी आहेत. हा, माता भगिनी आहेत आणि अशा काही भरपूर लोक आहेत की बा किती मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं असेल तर लॉकडाऊनच्या काळातही लोक पायदल गेले होते. आता कसं आहे, तो काळ होता एक लय मोठं, त्यावेळेस संकट आलं होतं. पण हे पहा हे पहा या ठिकाणी काही मोठ्या प्रमाणात जे आहेत ना, हे अजूनही पायदळ चालले आहेत आणि हे ताकद नाही चालले आहेत की कमी नाही बा. आता लोक किती गेले असतील त्याचं तेले माहीत, पण एक पन्नास पंचावन्न किलोमीटर जा लागते. भैया, जय श्रीराम. कहाँ से है भैया?
मैं ग्वालियर से हूँ.
और पैदल जा रहे हैं अभी?
जी.
और गाड़ी होगी ना पीछे, रुको ना थोड़े दिन, चार दो चार घंटे बाद ट्रैफिक खुलेगा.
नहीं, बस का बहुत टाइम है, रात का एक बजे तक टाइम दिया.
रात का एक बजे तक?
जी.
हाँ.
बोला वहाँ से ड्राइवर ने करना एक बजे तक.
हाँ.
इसलिए नहीं, पैदल यात्रा बहुत भाई लोग आ रहे हैं, पूरी पैदल यात्रा चल रहा है.
हाँ.
बोल हर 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 गंगे.
महादेव. आपकी क्या राय है भैया?
कोई सीधा जवाब मिले, कब खुलेगा?
क्या है, वो भी जवाब देते देते थक गए सब.
तीन दिन तीन दिन का बोल रहे हैं, तीन दिन थोड़ा होते हैं, तीन दिन में कहाँ तक क्या करेंगे?
हाँ, नहीं, नहीं. अरे बापरे, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाले असल्याच्यानं हे जे लोक आहेत हे पायदळ निघाले आहेत आणि काय म्हणते श्रद्धा आहे. पाहिजे लहान चुकली पोरगी तिच्या भावाला घेऊन निघाले, एक श्रद्धा असते.
हे हे या ठिकाणी चेहऱ्या. जय श्रीराम भैया.
जय श्रीराम.
अरे, कहाँ से आप?
महाराष्ट्र.
अरे अरे, हे तर महाराष्ट्राचे. थांबा ना दोन मिनिटं. अं, कुठे चाललंय?
आम्ही चाललो
प्रयागराज. पैदल. गाडी कुठे आहे तुमची?
गाडी
पार्किंग मध्ये. मग तर पन्नास किलोमीटर दूर आहे म्हटलं इथून.
पन्नास किलोमीटर पैदल चाललो.
पन्नास किलोमीटर. अरे बापरे, महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हे तर आमच्या महाराष्ट्रातले दिसले मला. ह्या बा, या बाजून अजूनही काही मा- म्हणजे महाराष्ट्रातले लोकही नाही आहेतच सोबत. हे पहा माता भगिनी, एवढं मोठं याच्या डोसक्यावर हे सर्व वजं घेऊन पन्नास किलोमीटर ते चालणार आहेत. बरं, जवान लोक आहेत आपण समजू शकतो, कारण मोठ्या मोठ्या गाड्या या ठिकाणी थांबल्या आहेत. आणि मी काही नकारात्मक बातमी देत नाही, सकारात्मक बातमी देत आहे की सनातन धर्मात प्रयागराजले किती मोठं महत्त्व आहे आणि त्या महत्त्वासाठी गाड्या आणूनही त्या स्वतः गाड्या या ठिकाणी थांबवल्या आहेत आणि ते पैदल लोक सध्या प्रयागराजच्या दिशेनं जात आहेत. अजूनही मोठ्या प्रमाणात लोक जा रहे. काकाजी, राम राम.
जी नमस्कार.
और पैदल ही निकले आप तो?
क्या करें सर, रात के खड़े हैं, गाड़ी दो आगे खड़ी हुई है मेरी जाम में.
हाँ. हाँ.
और तुमने नाश्ता भी कराया.
अब आप लोग आप लोग निकलने नहीं दे रहे हो, ना चाय की व्यवस्था है.
<laughs> बरोबर, समज सकते. या ठिकाणी ह्या काही आमच्या माता भगिनी आहे, ह्याही पैदल चालल्या आहेत. ओझं आहे त्याच्या डोक्यावर, एवढं मोठं ओझं घेऊन चालल्यात. भैया, जय श्रीराम. पैदल कहाँ से आए और कहाँ जा रहे? प्रयागराज पैदल जा रहे. आणि हे आमच्या राजस्थानी काही माता भगिनी आहेत, ह्याही या चालल्या आहेत पुन्हा आणि दादाही चालले आहेत. दादा, जय श्रीराम.
जय श्री राम.
कहाँ से हो भैया?
ललितपुर से.
ललितपुर से. और क- अभी कहाँ से पैदल आ रहे, कहाँ जा रहे?
यहाँ कम से कम दस किलोमीटर पीछे से पैदल आ रहे हैं.
और अभी तो आगे पचास किलोमीटर जाना है.
हाँ, तो जाएंगे.
जाएंगे?
बिल्कुल.
अरे बापरे, हे खरी सनातन संस्कृती आहे. या बाजूने आणखीन काही माता भगिनी आल्या आहेत. आता कसं आहे, बायासोबत ब- बरोबर बोलणं नाही, लोक बल्लेबाजी देतात, लोक काही काही म्हणतात. हे पहा, ह्या आमच्या माता भगिनी एवढं मोठं डोक्यावर ओझं घेऊन चालल्यात. पण या बाजूनं अं, दोन बु- बुजुर्ग दिसले. काकाजी, जय श्रीराम. और कहाँ से आए, कहाँ जा रहे? ललितपुर से. और जा रहे अभी प्रयागराज और पचास किलोमीटर आगे पैदल जाना है ना? फिर भी जाएंगे. चलो, जय श्रीराम. चला, बढिया. आणि हे रोडच्या दोन्ही बाजूने ही स्थिती आहे. पहा, आता मी तुम्हाला किती वेळची ट्रॅफिकची स्थिती दाखवत आहे. हे पहा, हे या रोडनं इकडे इतकी ट्रॅफिक आहे आणि गाड्या पहा, दूरच दूर गाड्या. आता मी की भाऊ चालू चालून बोलू बोलू वज्जर थकलो. एक तर आपली कशी जडीबुटी यावेळेस मी आणली नाही, त्याच्याने की नाही ते मला जसं पाहिजे तशी एनर्जी नाही. पण हे जे लोक आहेत हे पैदळ सध्या निघाले आहेत. हेच खरी आहे सनातन संस्कृतीची शक्ती, हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हे पहा, ह्याही बाया सध्या या ठिकाणी चालल्या आहेत आणि मी याच्यासोबत आलो आहे. हे आमची श्री गजानन यात्रा कंपनी आहे परतवाड्याची, याच्या माध्यमातून मी आलो. लोक तिकडे खाय प्यायचे सध्या वाक्य चालू आहेत, पण या ठिकाणी या गजानन यात्रा कंपनीचे राजो काही असो, पोटभर प्याले आहे म्हटलं पाणी आणि हसू नका हो. आणि याशिवाय जेवणाची चांगली व्यवस्था. हे आचारी मंडळी हे सोबत घेऊन फिरतात, हे थकले आहेत आणि हे आमची खास टीम आहे. जय श्रीराम.
सांगा जरासं दादा, काय म्हणते व्यवस्था आणि किती ट्रॅफिक जाम झाले आहे?
ट्रॅफिक कधी सहा किलोमीटर पैदल आलो मी तुम्हाला घेण्यासाठी.
अरे बापरे!
हे मित्र पण आले आमचे, गिरीश खारोने.
अरे वा, हे सर्व टीम आहे. आमच्या माता भगिनी आहेत. आतमध्ये काही जण सध्या बसले आहेत. आमचे गोमाशे पाटील काका आहे बसले आहेत, हे ठाकरे पाटील आहेत, हे सारे जण बसले आहेत. आता आढावा भेटत जाईल म्हटलं तुम्हाला. यायची काळजी नका करू, हे आहेत, यायला काहीच नाही झालं. अ, जे लोक थकले आहेत, तुम्ही ते तिकडचे दाखवले ना तुम्हाला, ते राजस्थानमधले, बिहारमधले होते, ते पैदल चालून हे आपले महाराष्ट्राचे लोक गाडीची वाट पाय थांबले आहेत या ठिकाणी. आता यायच्या गाड्या या बाजून थांबल्या आहेत, तर प्रत्येकाला थोडासा काही आराम चालू आहे. आता हे पहा तुम्ही, हे पहा, साऱ्या गाड्या इकडच्या बाजून थांबले, तर काय करतील बाबा? हे आराम करू करू थकले लोक. कसे काम करू करू थकतात, हे आराम करू करून बसू बसू या ठिकाणी थकले आहेत.